Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने खांदा कॉलनीत फुटपाथवर बसणाऱ्या गरीब फेरीवाले यांच्यावर भर पावसात अतिक्रमण करून गाड्या उचलल्या. यावेळी सर्व फेरीवाले यांनी अतिक्रमण विभागाचा जाहीर निषेध केला. हॉकर्स झोन नसल्यामुळे फेरीवाल्यांवर भर पावसात होणारी कारवाई थांबवावी अशी मागणी यावेळी फेरीवाल्या संघटनेकडून करण्यात आली. हॉकर्स झोन नसल्यामुळे फेरीवाल्यांवर भर पावसात होणारी कारवाई थांबवावी अशी मागणी यावेळी फेरीवाल्या संघटनेकडून करण्यात आली. प्रभाग अधिकारी अरविंद पाटील यांच्याकडून दिखाऊ कारवाई, शंभर टक्के कारवाई का नाही असाही प्रश्न यावेळी विचारण्यात आलाय.
फेरीवाले फुटपाथचा धंदा करत आहेत. महानगरपालिका आल्यापासून आम्हाला एवढा त्याचा त्रास व्हायला लागलाय की माणसं कुठून कारवाई करतात असं आम्हाला वाटायला लागले. बरेच लोकांच्या त्या फुटपाथ समोर रस्त्यावर गाड्या आहेत, सर्व गाड्या आहेत, तिथं कारवाई केली जात नाही. फक्त गरीब लोकांना कसं त्यांना त्रास द्यायचा हा उद्देश इथे पनवेल महानगरपालिका केला जातो. आम्हाला त्यांनी दहा दहा हजार लोन दिले, म्हणजे लोन भेटणार कसं? पावसाळ्यामध्ये कारवाई कुठल्या कुणी कंप्लेंट केली याचं काही सांगत नाही. येताना डायरेक्ट उचलतात, वेळ नाही, काहीच नाही, काहीच नाही. मग आम्ही दहा दहा वीस वीस हजार रुपये लोन काढले, ते लोन भेटणार कुठे? तर आमचे धंदे काही उचलले, हातगाडी उचलले ते लवकर देत नाही, टाइमपास करणार, साहेब नाही, त्यांचा माल गायब होतो, माल देत नाही. ही अशी परिस्थिती आधी पनवेल महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाची आहे. अतिक्रमण विभाग हा एकदम खादाड विभाग आहे आणि आता आम्हाला वाटायला लागले. कंप्लेंट असेल तर त्यांचे कर्मचारी जाऊन तिथं घरी धंदेवाल्यांना त्रास देणार, हा तुमची कंप्लेंट आहे, नंतर त्यांची सेटलमेंट करणार, असा धंदा चालू झाला इथे हे पनवेल महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचा. त्याच्यामुळे आज जर आम्हाला जर व्यवस्थित जर यांनी जर धंदा करून दिला नाही तर आम्ही सर्व आमच्या मार्केटचे लोक जे बाहेर आतमध्ये प्लॉटमध्ये बसलेले आहेत ना, त्यांना टोटल बाहेर आणू आम्ही. आम्ही आता सर्वांनी एक एक निर्णय केलेला आहे. जे आपण महापालिकेत प्लॉटची मागणी केलेली आहे, तर आम्हाला कुठला प्लॉट दिलेला नाही. आम्ही सुद्धा हे आता फुटपाथवर बसतो, तिथे हे लोक आम्हाला अतिक्रमण आम्हाला त्रास देतात आमच्या लोकांना. तर आम्ही जगायचं कसं? आता अधिवेशनाला मागे विषय उचलला होता विरोधी पक्षाला काही तरी त्यांची यांना जाग होत नाही. आम्हाला ही पर्याय जागा द्यावा, आम्ही त्या जागेमध्ये बसायला तयार आहे. ही आमची इच्छा आहे.